बंड्या.
काय ग म्हणजे?
काय बंड्या, लग्न झाल्यापासून तुझं माझ्याकडे लक्षच नाही बघ. नाही तर इतर वेळी काम नसलं तरी घराबाहेर चकरा मारत असायचं.
अगं पहिले वेगळं होत, आता वेगळं आहे ना, लग्न झालंय ना आता.
हम्म.
हा, का बोल की, काय काम होतं का तुझं?
हा अरे मला ना चहा प्यायचा होता, पण नेमकी साखर संपली बघ. तेवढी आणून देतो का?
हा, देतो की, त्याच्यात काय एवढं.
हा थांबा, हे घे पैसे.
हा.
अरे हा, पण तू माझ्याकडून कधी पैसे घेत नाही नाही का? बरं जाऊ दे, आण तूच.
आणतो.
आण लवकर, मी आदन ठेवते.
हा. ए गोळ्या, आईला एक गोळ झालाय रे.
का का रे बांड्या, काय झालं गोड?
लग्नाच्या आधी आहे ना पाच पन्नास इकडे तिकडे गेले ना तरी काय वाटत नव्हतं, तेव्हा पैसे असायचे जवळ.
हम्म, हम्म, बर.
पण आता आहे ना रूप रुपयाचा हिशोब बायकोला द्यावा लागतंय.
होय.
आणि त्याच्यात पुन्हा सांगितली मंदीनं मला साखर आणायला, आता पैसेच नाहीत, काय करावं काय कळानाच गेलंय.
हम्म. ए बांड्या, तुला सांगतो, माझ्याकडे अजिबात पैसे मागायचे ना.
हा.
आज माझ्याकडे पैसे नाही, मी खर्च वाचून बसलो.
आता का?
आणि माझ्याकडे तर बघूच नको, मी मोकळा आहे.
ए पण बांड्या ऐक ना, मी पैसे तर नाही देणार, पण तुला एक आयडिया देऊ शकतो बा.
हा. काय रे?
हा हे बघ, तू कालच किराणा घेऊन आलाय ना?
हो.
अरे मग दे की घरातून एक प्याला भर साखर नेऊन.
आयला गोळ्या, नंबर एक आयडिया कडे.
मग
बायको पण खुश आणि मंदी पण खुश आणि मी पण खुश.
आणि तू पण खुश.
आईला चल येऊ का?
जा जा, मग आता वाट कसली बघतोय, लवकर जा.
आईला नंबर एक आयडिया कडे.
जा. बघ या आयडियात खुश झाला गडी.
अजिबात काय मिळणार नाही. कुणी काय मागितलं की लगेच तुम्ही घरातून घेऊन जाणार का? जा तिला सांग जा दुकानातून आण जा म्हणून. दुकान काय भांडले का काय?
अगं काय थोडी दे की,
अजिबात चिमूटभर बी मिळणार नाही. चला निघा.
थोडी दिली असती तर बरं झालं असतं.
निघता का?
आईला गोळ्या, बायको साखर द्यायला नाही म्हणली रे.
काय रे? नाही म्हणली?
हा, मी म्हणलं एक चहा पुरती तरी दे, तर एक चिमूटभर देणार नाही म्हणली.
होय.
आता काय करावं काय कळाना झालं बाबा. मंदीला साखर कशी नेऊन देऊ रे?
मग आता काय करशील?
आता मी एक काम करतो, मी आहे ना मंदीला तोंडच दाखविणार नाही, मी आपलं काम करतो आपलं आपलं इकडं.
काय? त्याने होईल का?
होईल ना त्याला काय. हा?
चालतंय बघ.
येऊ का?
हा येत.
आईला भारी आयडिया ती.
आईला करण्या, हे बंड्याची बायको काय माणूस घाणी करे जरा.
हा? असं वाटतंय तुला?
एक चिमूट भर साखर द्यायला काय रोग आलता का? ऐ पण करण्या बघ ना, <laughs> बंड्याला तर मंदीला साखर द्यायची आणि बंड्याची बायको चिमूट भर सुद्धा साखर द्यायला तयार नाही.
हा हा हा. मग काय करायचं आता तुला?
अ, चल तू माझ्यासोबत, तुला सांगतो.
कुठे पण?
अरे चल ना, आता सांगतो ना.
अरे
अरे ते अरे, अरे.
आतमध्ये जा आणि साखरेचा डबा घेऊन ये.
हा हा चालते.
हा, मी बाहेर लक्ष देतो.
धरा धरा चला.
अरे साखरेचा डबा आणायचा होता तुला, हांडा नाही. जा, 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 साखरेचा डबा आण.
धरा धरा चला लवकर.
साखरेचाच आहे ना?
हा, हा,
उघड उघड उघड.
हा, साखर चालते चला.
ऐ, दरवाजा दरवाजा खोल, दरवाजा लाव लाव लाव.
काय झालं काय झालं आता? लावतो लावतो, ये जरा ये जरा. चला लवकर चला की.
चल मध्ये ए मध्ये मंदा, ए मंदा, मंदे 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 मंदे, ए मंदे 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 मंदे, ए मंदू.
ए काही बोलत आहे माझ्या नावाने?
अरे ते बंड्याला तू साखर आणायला लावली होती ना, त्याने साखरेचा डबा दिला डायरेक्ट तुझ्यासाठी.
हा डबाच दिलाय, बरं झालं.
हा.
बघ मी म्हणलं ना, मी बंड्याला काम सांगितलं आणि ते झालं नाही असं शक्यच नाही.
आणि मग बर चल, अं, येऊ का आम्ही आता?
हा चालतंय चालतंय.
ए करण्या चल रे.
चहा पिऊन गेला असतो ना.
अगं अगं का हो? एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्हाला घरातून ढकलून दिलीच राव. हा?
तुम्ही मला खरं सांगा साखरेचा डबा कुठे, नाही तर अशी तुडवीन ना तुम्हाला, बघा तुम्ही मग
अगं काऊ तुझी शपथ सांगतो, आपला साखरेचा डबा कुठे मला नाही माहिती. नादच लागलाय बुवा.
कानाखालीत नाद काढल. मला चांगलंच माहिती, मी धुणं धुवायला गेलो ना तुम्ही तो साखरेचा डबा मंदीला नेऊन दिला असणार आहे. आणि एवढंच नाही, तुम्ही किती लोक धार्जिणे ना हे चांगलंच माहिती आहे मला.
अगं काऊ तुझी शपथ सांगतो, मी नाही नेऊन दिला तिला डबा.
नाही नेऊन दिला आता अहो तुम्हाला द्यायचं होते ना तर प्याला भर द्यायचे ना, अख्खा डबा नेऊन द्यायची काय गरज होती?
नाही.
आता मला चहा प्यायचा, कुठून करू चहा? चला तुम्ही मंदीच्या घरी मला दाखवा आहे का नाही डबा.
अगं नाही, चहा प्यायला जायचं होय मग तिच्या घरी.
कशाला चहा प्यायला, डबा आणायचा आपल्या तिच्या घरून. चला,
अगं पण कशाला उगाच तिला एवढ्याशा गोष्टीसाठी या?
एवढीशी गोष्ट का? चला लवकर तुम्ही.
हे बघ, काऊ तुझ्या पाया पडतो, काय नको मधीच्या घरी काय नको घेऊन जा मला.
हा हा पाया पडा नाही तर लोटांगण घाला, पण आता जायचंच आहे. चला.
अगं पण होय.
आवाज द्या,
मी नाही आवाज देणार.
आवाज देताय का कसा आता?
देतो.
हा, द्या.
मंदा मंदे
काय? हा
ब- आ- आली.
काय रे, काय झालं?
हम्म. ह्यांनी तुला साखरेचा डबा दिलाय का ग?
हा दिला की.
दिलाय ना? कुठे आहे तो डबा? आण बरं जरा.
आणत्या.
हं. कसा आला डबा?
शपथ नाही दिला मी, खरंच नाही दिला.
बर बघू द्या ना मला, थांबा जरा. हा
कुठून आला काय
हा
काय माहिती. कसं ऐ! चमत्कार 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 चमत्कार. मला नाही माहिती याच्या डबा कसा काय आलाय ती.
चमत्कार आहे तो, चमत्कार आहे.
अ,
मी धुणं धुवायला गेल्यावर तुम्ही डबा आणून दिला ना तिला,
साक अगं मी खरंच तुझी शपथ का हो, मी नाही दिला त्यांना.
मग कोणी दिला?
ए, कुणी दिला का तुला साखरेचा डबा?
अरे तूच नाही का गोळ्या करण्याकडे पाठवला?
बघा आता स्वतःला नाही आता आला म्हणून गोळ्या करण्याला पाठवलंय का?
अगं मी शपथ तुझी शपथ मी नाही पाठवलं त्यांना.
तुम्ही नाही पाठवलं, गोळ्या करण्याने आणून दिलाय.
नाही.
हा
ओ, ओ, अ बघ, माझ्या विश्वास नाही ना, वाटलं तर त्यांना विचारतो.
बर हा चालतंय, चला इचरू त्यांना,
हा बर.
हा चाल.
चला. हम्म चला.
आयला लय चमत्कार झाला मोठा हा.
गोळ्या करण्या थांबा आता, तुम्हाला सोडतच नसते.
का हो? त्यांना सोडू नको, त्यांना धार हान, त्यांना हान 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 हान.
बस बस, थांब थांब तू थांब.
ए, कुठे? अरे इकडे. ऐ, का हो तू त्याच पकड, मी याला पकडतोय. हा.
बाबांनाच रक्ताची गरज आहे आणि त्यांना घेऊन आलो होय. अरे
रक्त आहे, रक्त आहे मला.
करण शेठ, झाली का सगळी तयारी?
हा. हा, डॉक्टरला नर्सला द्या चहा पाणी केलंय सगळं.
हा केलंय ना?
हा.
ओके. यायला पण करण्या, लोक अजून इकडे आली पण नाही.
हा,
यायचं तर जाऊ दे, साधी फिरकली पण नाही रे इकडं. यायला लोक जर असे इकडे आली नाही तर आपलं अजून नाव खराब होईल रे गावामध्ये.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी त्यांना बोलून आणतो जाऊन.
चालते आण.
बाबा चहात पेले ना फक्त तुम्ही?
हा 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 हा
हा चला लवकर, तुमचे रक्त काढायचे पाठीभर. ओ गुरु दादा, बाबा आले रक्तदान कराय.
हा. अरे करण्या, बाबांना कुठे घेऊन आलं तू रक्तदान करायला? बाबांनाच रक्ताची गरज आहे आणि त्यांना घेऊन आलो होय. अरे
रक्त आहे, रक्त आहे मला. हा आहे.
बाबा, तुमचं रक्त नाही घेणार डॉक्टर.
घेणार घेणार, ताकद आहे ताकद.
अहो तुमच्यात मस्त ताकद आहे, पण त्या ताकदीचा उपयोग आता इथं नाही होणार.
काय मग कुठं होणार?
डॉक्टर नाही घेणार तुमचं रक्त.
का घेणार घेणार घेणार.
बाबा बाबा याला उचला मागून, याला उचला मागून, उचला उचला तुम्ही.
अरे करण्या,
ए,
अरे करण्या,
बाबा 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 बस बघा किती ताकद आहे बाबाच्या,
ओ बाबा थांबा.
हा
तुम्हाला उचलले त्यांनी.
अरे करण्या थांब.
हा हा
हा हा
अरे रक्तदान द्यायला ना असं तरुण पोरं लागतात रे.
बाबा उड्या मारा, उड्या मारा.
हा हा
हं.
आहे का बघा बघा, आहे का
अरे करण्या, ओ बाबा थांबा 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 बाबा, बाबा थांबा.
बाबा? बस बाबा बस. हा बर
करण्या, या बाबांना घेऊन जा.
हा हा.
चला बाबा, बाबा चला.
अरे तरुण पोरग घेऊन ये रे असं.
चालतंय चालतंय, लगेच आलो. बाबा चप्पल घाला.
ये लवकर. आई उभी. ओ गोळू दादा, हे बघा हे आणले काढायचं रक्त.
अरे करण्या, तुला तरुण आणि बारीक पोरामधला फरक करतो का? कळतो? अरे असं तरुण आण रे, असे धष्टपुष्ट तरुण आण.
अहो एक तरी सांगा की मगाशी म्हातार माणूस आणला ते जमत नाही, बारीक बाळ आणलं ते जमत नाही, आणि मग आणायची तरी कसली म्या,
अरे म्हाताऱ्या माणसाचं आणि बारीक पोरांचं रक्त नाही काढीत.
मग आणायची कसली म्या?
अरे असे चांगले तरुण माणसं आण ना, धष्टपुष्ट, सांगितलं ना तुला.
बरं आलो लगेच घेऊन, चाल लवकर.
जा.
हे म्हणजे म्हणजे चला रक्तदान करायला, तेवढं तू दोन चार किलो रक्त आम्हाला भेटत.
अरे करण्या, रक्त किलो मध्ये नसतं, ते लिटर मध्ये असतं.
अगं तेच ते अर्धा लिटर ते नाही एक लिटर ते, पण चल त्या गुरुदादा रक्तदान टीम बोलावली.
गोळ्याने बोलवली.
हा
ए बाबा मी नाही येणार तिकडं. त्या गोळ्याने कसले डॉक्टर बोलवले असतील काय माहित.
का बरं?
ते तिकडं माझं रक्त काढायच्या जागी जर त्यांनी किडण्या काढून नेलं मग काय करू मी?
अगं नाही काढी, चल ना तेवढं रक्तदान तिथं होईल नाव तू.
ए बाबा मला नाही यायचं, आणि तू बी नको जाऊ, ते गोळा घेऊन तुझ्या किडण्या काढून.
अगं नाही काढी, चल तू चल.
ए जा जा इथनं, मला लय कामं पडले, तू उगं डोकं नको खाऊ.
तुला नाही म्हणलं ना एकदा, तुला नाही म्हणलेलं का असं एकदा?
अरे थोडं तरी दे ना. अरे बुच्चन भर, अरे चमचा भर तरी दे आता थोडे.
आता नाही देणार म्हणलं ना तुला. ये बघ,
अरे दे ना का, अरे दे थोडे दे.
नाही देणार मी. ये बघ, दगडच टाकीन. जातो का नाही?
अरे दगड काय टाकतो बरं त्या त्या गर्लफ्रेंडच्या तिला सांगू रक्त द्यायला, ती पूजा
कोण? आ ती पूजा माई नाही, पाप्याची गर्लफ्रेंड आहे. जातीस सगळी जा पळ, मी नाही येणार.
यायला हे दुसऱ्या पण रक्त देना, कुणीच रक्त देना, काय करू मी आता? जाऊ दे म्हणजे जातो दुसरं बघतो.
ए यार गोळ्या काय, अरे एक माणूस नाही आतमध्ये. मी प- पहिलाच हे रक्तदान केलेला. आणि काल काय म्हणला सरपंच, रक्ताचा महापूर येईन, लय लोक येणार आहे रक्तदान करायला.
अहो सरपंच, कसं आहे माहितीये का, आता दुपार झाली, ऊन झालंय लय, लोक जरा उन्हाचं बाहेर निघायला कानकून करते. संध्याकाळी बघा ना अशी लाईनच लागेल लोकांची रक्तदान करायला.
येत्यान ना?
आणि मग शंभर टक्के येणार.
सांगितलं का सगळ्यांना?
अहो कालच निमंत्रण दिलंय सगळ्यांना. हा, सोपं नाही.
गोळ्या
तुम्ही आहे ना फक्त चार पाच गाड्या अशा तयार ठेवा लोकांना आणून नेऊन सोडवायला. हा.
गोळ्या उपक्रम आहे ना छान राबवला बघ तू, आवडला आपल्याला.
मग हा.
ए ऐक ना, रक्तदान केलंय ना आता आहे ना जरा असे कणकण आल्यागत झाले, घरी जाऊन आहे ना मी जरा आराम करतो.
बर चालन चालन, ठीक आहे.
हा
तुम्ही आहे ना मस्त आराम करा घरी जाऊन आणि संध्याकाळी चक्कर मारा, बघा इथं अशी लाईन लागलेली असेल लोकांची.
चालतं, येतो एक पाच वाजता. हा जाऊ का?
हा या. हा.
हो गोळू दादा, अख्खं गाव पालतं घातलं पण कुणीच रक्तदान करायला येईना.
काय रे?
ती काय म्हणतात ते गोळ्या रक्ताच्या नावाखाली किडण्या काढून घेईन.
होय. आईला करण्या कसं व्हायचं रे मग?
कसं व्हायचं म्हणून म्हणत होतो तुम्हाला वडापाव चारू तरी तिथं तिथं खात्यात तिथं तिथं नाव काढीन.
अरे करण्या, तुझं ते म्हणणं बरोबर होतं, वडापाव चारू आपण, पण ते नको. ते बघ बांड्या चालल्या, बांड्याला घेऊन ये.
ए पांड्या, अरे पांड्या थांब की जरा.
कर
अरे इकडे इकडे महत्वाचं काम आहे तुझ्याकडे, इकडे
कर.
ए बांड्या चल.
इकडे इकडे वरे चप्पल काढ.
अरे अरे, पण- पण देव मंदिर आहे ना, चप्पल काढू दे ना.
हा हा चल चल.
हा.
हा
का? अरे मी गेलो मी दर्शन घेऊन सकाळीच.
का
अरे रक्तदान द्यायला चल आतमध्ये.
हा
र- रक्तदान?
हा.
अ, म्हणजे माझं रक्त काढणार होतो तुम्ही?
हा
आम्ही नाही, आम्ही नाही काढणार, आतमध्ये डॉक्टर नर्स आहेत
हा.
हा.
ते काढणार आहेत.
अरे पण माझ्याकडे रक्तच नाही ना.
मग कोणी घालतो रक्त?
अरे बायकोने पिऊन टाकलं सगळं.
आ बायको काय तुझी वाघीण आहे काय?
हा. वाघिणच आहे माझी बायको. हा.
बरं जाऊ दे, वाघीण बघू दे.
माहिती. हा.
हा तू चल आतमध्ये
चल आपलं रक्त चल.
अरे काय ए, अरे तुम्ही सो- सोडा ना.
चल
जा.
चला.
चल ना बाबा.
ए अरे करण्या,
ते बांड्या कुठे पळालं त्याची तर आता
मला कुठे वडीत आहे ते बांड्या तिकडे गेला.
गेला आता ते बांड्या पळून. आता काय करायचं?
करण्या
हा
आता एक काम करू, हे बघ डॉक्टर आणि नर्स सगळे आतमध्ये आहेत, त्यांना जर कळलं की रक्तदान द्यायला कोणीच आहे ना तर ते आपल्यावर का बोलते.
हा हा का बोलतेस?
तू एक काम कर, तू बी कोणाला काय बोलू नको, मी पण कोणाला काय बोलत नाही.
हा मी पण करणार बरं. हा हो छू आता इथून.
ते आहे ना, हा ते आहे ना, ऐक ना, चट वैतागून निघून जातील ते डॉक्टर नर्स.
हा
चल लवकर.
चल.
दुसऱ्या कशी वाटली सर्व्हिस वगैरे?
काय ए सर्व्हिस एक नंबर हा. वातावरण बितावरण एकदम मस्त.
ए दुसऱ्या इकडे इकडे
काय रे गोळ्या,
कुठे चालला?
याला काय सांगू राव तुला गोळ्या, मला आहे ना मला एक पोरगी पटली, हॉटेलवर यायला पण तयार आहे.
हा होय,
काय ना जेवायला?
जेवायला नाही, हॉटेल म्हणजे लॉजवर यायला पण तयार आहे.
अरे मग असं म्हण ना लॉज वर यायला तयारी.
अरे पण काय होतंय, हॉटेल लॉजवाला आहे ना आयडी मागतोय आणि ती आयडीच द्यायला तयार नाही, मग काय करायचं बाबा?
हा बरोबर. अरे मग घाल ना तुमच्या उसात गोंधळ.
ए गोळ्या, आम्हाला तसलं काय नाही करायचं.
नाही होय मग तुम्हाला.
आम्हाला आहे ना, आम्हाला फक्त निवांत गप्पा मारायची. काय होतंय, ती कॉलेजला पण जात नाही रे, घरीच असते.
हा. होय.
त्याच्या घरी नेमकं कोणी ना कोणी असते, त्याच्यामुळे आम्हाला निवांत बोलता पण येत नाही.
आ-
ते बोलणं करण्यासाठी आम्हाला लॉजवर जायचे.
होय.
आणि मग वड्याला जा की.
वाड्याला कशाला, कोणी चार चौघांनी बघितल्यावर काय म्हणते?
आयला दुसऱ्या तुझी समस्या आली माझ्या डोक्यात, कळली तुझी समस्या काय ती.
तुला कळून काय उपयोगी?
अरे माझ्याकडे तोड आहे तुझ्या समस्याचं लय भारी.
हा सांग की मग.
हा हे बघ तुला सांगतो, पण आहे ना लॉजला जेवढा खर्च होईल ते पैसे मला द्यावे लागतील.
हम्म. हम्म.
देशील का तू?
आम्हाला निवांत बोलताय,
शंभर टक्के निवांत बोलता येणार.
डील मग.
देशील ना?
हा
चालतंय, अर्ध्या तासाने मला भेट. नाही तू नको भेटू, मी तुला कॉल करतो मग तू ये.
चालते,
हा भेट मग अर्ध्या तासाने.
फोन करायचं विसरू नको फक्त.
अरे मी करतो ना फोन, तू का लोड घेतो?
चालते, डन.
येऊ का? चल रे कारणे.
हे म्हणजे बाहेर ये ग जरा.
काय रे गोळ्या?
अगं तुझ्या ते पुण्यातल्या चुलत्याचं गावातलं घर भाड्याने द्यायला होतं, ते हाय का गेलं ग?
हाय की अजून. हे बघ, कोणी मला भाडे करू असेल ना तुझ्याकडे तर मला सांग काय.
हाय ना? अगं कोणी कशाला, मीच आहे, मी भाडे करू ये.
तू अरे पण तुझं स्वतःचं घर असताना तुला भाड्याने कशाला पाहिजे?
हा. अगं म्हणजे मला एक नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, त्यामुळे मला दुसरं घर भाड्याने घ्यायचंय.
हाय, काय व्यवसाय चालू करतोय तू?
हा. तुला कळेल ना व्यवसाय चालू केल्यावर, तुला भाड्याशी मतलब आहे, तू काय एवढा लोड घेती?
बरं चालतंय, मी देते तुला भाड्याने, पण हे बघ पाच हजार रुपये महिन्याला भाडं राहील आणि मी एका महिन्याचं डिपॉझिट म्हणून भाडं घेणार आहे.
हा. हा चालेल ठीक आहे. हे बघ एका महिन्याचं डिपॉझिट लगेच घे, पाच हजार आहेत, मोजून घे व्यवस्थित, परत नको.
हं, चालतंय. हा मला हाय विश्वास. हा मी तुला चावी आणून देते, थांब.
हा
हे बघ ही घे चावी, साफसफाई कर आणि वापरायला घे.
हा चालेल ठीक आहे, येऊ का?
ऐक, मला महिन्याच्या महिन्याला भाडं लागणार आहे बरं का, तारखेच्या तारखेला.
अगं म्हणजे भाड्याचं टेन्शनच घेऊ नको तू, तुला महिन्याची महिन्याला दिलं म्हणजे बास ना.
हा बस.
हा चला. ए करण्या, रूम बिम व्यवस्थित साफ करून घेतला ना?
हा. अहो चकाचक केली. आणि ते तर ते नाही, गुलाबाची दोन फुलं ठेवल्यात अशी, हा अशी उमाजलेली, ही आतमध्ये गेली की दोन तास बाहेर येत नाही.
हा होय, वा वा
असल्या शेणच्या बाटल्या मारल्यात ना, सांगायलाच नको.
तुला सांगतो काही टेन्शन घेऊ नको, आपल्याच मित्र.
छान मस्त.
ए यार काल ठेवलं हे मधी असलं.
सॉरी सर, काढून घेतो काढून घेतो काढून घेतो, टेन्शन नका घेऊ.
बरं हे काय दिसायला तर चांगलं आहे.
हा ए करण्या, अं, त्यांना आतमध्ये पाठव.
हा पैसे नाही घेतल्याशिवाय आत पाठवायचे.
हा ए पाचशे रुपये दे चल.
पाचशे होय.
काय
अरे विचार आधी, ठीक आहे. लगेच पाचशे.
अरे मग भाडं सांगितलं ना त्याला पाचशे रुपये दे म्हणून.
ए धरा, भांडण नका करू तुमच्या तुमच्या मध्ये. हे पाचशे घ्या आणि मोकळा व्हा बरं.
हम्म.
बरं ते खोल पटकेने.
अरे तुझ्या राहिला. या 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 आमच्या गुरुदादाच्या नवीन जोडप्यांसाठी जागेमध्ये तुम्ही सरचे स्वागत आहे.
चल चल
या या या. नाही बघतो ना
करण्या, होय बाहेर हो, होय बाहेर. ए गोळ्या, त्याला समजून सांग बरं, डोकून बघा ते ते
सर सॉरी चुकलं, सांगतो मी समजून त्याला.
गप्पा आहे काय आले का आमच्या?
नाही नाही मी सांगतो सांगतो त्याला. करण्या कशाला डोकून बघतो, खाल्ला ना मार. हे बघ,
अहो ती पोरगी जरा ओळखीची वाटत होती मला, म्हणून म्हणलं बघावं.
अरे मग काय डोकून बघतात का असं? कस्टमर तुटत असते अशाने, असे धंदे केल्यावर. व्यवस्थित सर्व्हिस द्यायची असती, समजलं का?
चालतंय.
बरं आता एक काम कर, तू काय कर माहितीये का?
हा हा
हे बघ आपल्याला आज पाच हजार रुपये भाडे, धंदा आपला चालला पाहिजे व्यवस्थित.
हा
हा आता दुसऱ्या एका तासात बाहेर येईल, तू गावामध्ये जा आणि गावामध्ये ना जे तरुण कपल आहे ना त्यांना सांग की गावामध्ये तरुण कपल साठी लॉज तयार झालाय, ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्या म्हणून.
हा चालतंय. हा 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 चालते चालते.
आणि हे बघ तरुणांना सांग, नाही तर म्हाताऱ्या कोताऱ्यांना सांगशील तू.
हा चालते चालते.
हा चालते जा.
डीजे लावून सांगू का?
डी डीजे कायला सांगतो, डीजे नको लावू, व्यवस्थित सगळ्यांना सांग गपचीप.
बघ बघ गपचूप सांगायचं का?
हा
खुश अशी खुश खुश करून सांगायचं का?
हा जा.
चालते चालते, जातो लगेच. ओ नाना थांबा थांबा, अ, तुम्ही तर आहे का हो?
अरे का रे? तरुण आहे का काय विचार तुला? का तुला कळत नाही होय? आता निम्म्या गेलं निम्म राहिले. हा,
हायला मग तुमच्यासाठी नाही काय कामाचं, जाऊ द्या.
अरे का रे, काय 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 पण का काय विचारलं?
अहो त्या गुळदादा नवीन स्कीम आली गावात तरुणांसाठी.
गोळ्यानी
हा
मग आता मी कसं दिसतोय बघ बघ, काळे बिळे केलंय कसं तरुण दिसत असेल ना?
मग ते काळ करून काय फायदा आहे?
का बरं?
ते क- काळ केल्यावर तरुण होतं का?
आणि मग आता दिसायला कसा दिसतोय बघ की आता.
दिसाय आताच मला तुम्ही निम्मी निम्मी गेली आयुष्य मा.
आपण तुला दिसायला तरुण दिसला पाहिजे ना.
आताच नाही चलत ना, प्युअर जवान पाहिजे जवान.
हम्म, मग काय करायला लागणार आता?
आता काय नाही करा, आता घरी जायचं भात खाऊन जा पाहिजे तुम्ही.
पण तरी पण गोळ्याला विचार की म्हणावा ना, माझा दे की नाव लागा थोडं काय स्कीम मला मिळू दे.
आयला आता ते मला सांगता येतं, गुरुदादा मला फक्त तरुण जवान घेऊन ये फक्त माणूस.
त्याला विचार आणि माझा नंबर घेतो का?
हा आता माझ्याकडे नाही फोन बिन, त्याला सांगतो ना, त्याच्या हाय नंबर गुरुदादा.
हम्म, बरं बरं बरं, एक काम कर, गोळ्या असं मला फोन करायला सांग आणि ते काय असेल ते स्कीम दे.
हा हा
तुला वाटलं तर थोडंसं आहे ना, त्यातलं स्कीम तुला थोडी देतो.
अरे असं नाही जमत नाना.
अरे जमतंय.
आज ते गुरुदादा लई येडे, ते आहे ना नाहीच म्हणणार एखाद्या टायमाला, मला असं वाटते.
गोळ्याला आप- मी तुला काय देतो, गोळ्याला सांगू नको तू. पड मा स्कीम मध्ये मा नाव बसव जा.
बरं चालते चालते, जाऊ का?
हा.
हा ए भांड्या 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 थांब.
ए, क- का रे? ए, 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 अरे काय काय- ए, ए, करणी यार, काय येडबीड लागलं काय तुला? काय करायला?
अरे अरे तू तरुण आहे का?
अ, तुला काय म्हातारा दिसतोय का मी? हा, तरुण आहे मी.
अरे बरं ते जाऊ दे, ते गुरुदादा आहे ना नवीन जोडप्यासाठी लॉज चालू केलाय.
हा, लॉज चालू केलाय?
हा ते खाल्ल्या आळीला.
कुठे चालू केलाय? खाल्ल्या आळीला.
हा ये तिथं सांगतो मी गुरुदादा तुला कमी करून द्यायला.
हा, अच्छा, म्हणजे मला डिस्काउंट, म्हणजे आपल्या गावातच चालू केलाय लॉज.
हा तुला डिस्काउंट. हा मग कुठे गेलाय?
हा
गावातच केलाय ना खाल्ल्या आळीला तिथं.
हा हा हा,
हा बरं येऊ का? मला अजून लय जाणार सांगायचे.
बर बर, या.
चालते.
लॉज सुरू केलाय होय.
य आला का?
हा हा सगळ्या तरुणांना सांगितलं गुरुदादा.
सांगितलं सगळ्यांना? बर.
बरं ते जाऊ द्या, ते नाना विचारत होत.
हा. काय मग नानांना सांगितलं का नाही?
नाही सांगितलं, ते अर्ध तरुण अर्ध म्हातारा आहे ते, त्याला कुठं सांगता.
अरे नानांना सांगायचं ना, नाना आहे ना लय तरुण माणूस आहे येड्या, सांगायला पाहिजे होते त्यांना.
मग जाऊ का?
आता कायला जातो, आता नको जाऊ परत, मगाशी सांगायला पाहिजे होतं.
बरं चालतं. बरं किती वेळ गेलाय की आपलं?
तेच दुसऱ्या गेलेला आहे आतमध्ये.
यो तासच बस गेला, दोन तास आत गेलाय. ए दुसऱ्या
येईल ना. ए अरे जरा वाजू नको असं धाडधाड. व्यवस्थित.
ए अरे येतो ना, झालंय उरकलंय. वाजवतो काय दरवाजा?
बर दुसऱ्या कशी वाटली सर्व्हिस वगैरे?
पैसे दिलेत मी. काय ए सर्व्हिस एक नंबर हा. वातावरण बितावरण एकदम मस्त.
एकदम भारी आहे ना?
हा
हा चालतंय. अं, सगळं व्यवस्थित झालं ना ओके मध्ये?
हा बोल व्यवस्थित.
हा चालतंय.
आ, परत येत जा बरं का असंच, तेवढाच आमचा धंदा वाढेल.
हा हा म्हणजे
हा
वाढवितो ना धंदा. सतरा वेळा दारा नको वाजवीत जाऊ मग.
अरे बरे, ती पोरगी मला ओळखीची वाटते रे दुसऱ्या.
ए गोळ्या, याला स- समजून सांग बरं का, तुला सांगतोय मी.
ए करणे यार, गप ना तू, कशाला उगच, शांत बस.
मी काय म्हणतो गुरु दादा, तिला फक्त मला एकदा तोंडाचं कापड सोड.
हा नको. अरे करण्या, तुला काय करायचंय तिचं तोंडाचं कापड सोडून?
हा
शांत बस ना. असं गिरायकाच्या पर्सनल आयुष्याशी खेळून काय भेटणार तुला? शांत बस.
चालतंय चालतंय.
अं, चालतंय, या मग तुम्ही परत या.
हा.
हा
चल ये ये.
ए ये ये बांड्या ये, अभिनंदन अभिनंदन, welcome मित्रा, सुस्वागतम तुझं.
Thank you thank you. अय पण अभिनंदन कशासाठी रे?
अरे बांड्या, माझ्या व्यवसायाचं दुसरं गिराईक आहे तू म्हणून.
दुसरं गिरायक आहे दुसरं. हा.
ए बांड्या, आ तुला घरी बायको असून हे कुणासोबत आलाय तू?
हा. आ, तुला काय करायचं कुणासोबत बिऊ मी? हा, आणि तुला काय करायचं रे? मला काय मन भावना बिवना काय आहेत का नाही?
अबे, बायको घरी आहे ना तुला?
अरे पण बायकोला विचारून आलो ना, बायको जा म्हणली, बायकोची परमिशन घेऊन आलोय. तिची काय हरकत नाही, तुमची काय हरकत आहे का रे?
हा
नाही नाही काय नाही.
मग
ए करण्या, आपल्याला काय करायचंय, फक्त आपल्याला पैसे कमवायचे.
काय
हा ए बांड्या, तुझ्यासाठी फक्त पाचशे रुपये.
हा, फक्त पाचशे रुपये.
ए, फक्त पाचशे रुपये एक तासाचे.
किती वेळ पण? एक तास वय?
हा पाचशे रुपये दे आणि तिला जा घेऊन आतमध्ये.
एका तासाला पाचशे रुपये. हा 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 दे पाचशे.
आ, जा आज जाऊन मजा कर.
पाचशे पाहिजे तुला?
पाचशे घे.
काय रे गोळ्या, हे हे धंदे करायसाठी तुला घर पाहिजे होतं माझं, होय रे? मला वाटलं काहीतरी चांगला व्यवसाय करशील, चार पैसे कमवशील, तू असले फालतू धंदे लावले इथं.
ए म्हणजे कोई धंदा छोटा नहीं होता और धंदे से बडा कोई नहीं होता. मला सांग, तसं बी ह्या घराचा काय उपयोग होता ग? दिवसभर बंदच होत ना. हा आणि तुला पाच हजार रुपये भेटतात ना भाडं महिन्याची महिन्याला, तू का लोड घेती?
भाड्याचं काय पुदक सांगायलाच मला? इथंही पोलीस आले, रेड पडली तर काय किती भावात पडणार आहे ते मला? माझ्या चुलत्याच्या नावावर घर आहे, पोलीस उचलून घेऊन जातील ना त्याला.
तू त्याचा नको लोड घेऊ, मी सगळं केलं व्यवस्थित मॅनेज.
सगळं केलंय व्यवस्थित. माझ्या इथं पार इज्जतीचा पंचनामा झालाय. असले धंदे चालू केलेस माझ्या घरात, अजिबात इथं चालणार नाही. असलं काय निघायचं इथनं, चला निघा.
ए म्हणजे तुझं घर आहे म्हणून लय ताण ताण करू नको. ए बांड्या, तू मला पैसे पण नको देऊ बाबा, या मंदीला घे आणि आतमध्ये जा फुकट.
ए अरे तुला का मी तसलं वाटलं काय? बघ काय म्हणते.
ए गोळ्या, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही? धंदा बंद म्हणजे बंद.
बंद म्हणजे बंद ना, चालतंय बंद धंदा, पण मला माझं डिपॉझिट दे पाच हजार रुपये.
हो, त्यातलं एक रुपया पण भेटणार नाही तुला. इथं सकाळपासून पाच पाचशेनी कमवले असतील की चांगले.
म्हणजे बरं एक काम कर, ते करण्याची हाजरी तरी दे तेवढी. त्याने रूम साफ केली, आतमध्ये परफ्यूम मारलाय, गुलाबाचं फुल लावलंय, तेवढे तरी पैसे दे.
ते मला विचारून केलं हे सगळं. आणि मला जर माहित असेल तू असले धंदे करणारे, इथं लॉज बीच करणारे, तुला इकडे फिरकू पण दिलं नसतं मी.
अ, बरं म्हणजे ऐक ना, तेवढे परफ्यूमचे तरी दे.
तुला म्हणलं ना एक रुपया भेटणार नाही,
नाहीच देणार का?
नाही देणार.
ठीक आहे चालेल. करण्या, हिच्या रूम वाचून काय पडलंय आपलं? काय गरज नाही तुझ्या रूमची. आम्ही आहे ना गोट्यामध्ये चालू करू. करण्या, आपण गोट्यात बिझनेस चालू करू. आणि बंड्या, हिला घेऊन नको येऊ, तू आहे ना दुसरं कोणाला बी घेऊन ये. आणि आहे ना तुला माझ्या गोट्याच्या बिझनेस मध्ये तुला फुल सर्व्हिस फुकट ते बी. हा, माझं पहिलं गिराईक म्हणून.
हे. वा रे वा, बघ
हा, हिच्या काय नाकात मोती का तवा?
चल चल निघित ना, लागला वटवट करायला.
हा
अरे गोळू दादा, असे पाच हजार दान देवाला दिले म्हणून समजू आपण.
हा चल
चला.
दिले.
चल चल,
हा.
काय?
ए.
कसले तरी हे चोर ती चोरवरी शिरजोर, चूक सुद्धा मान्य करायला तयार होत नाहीत आपली. जाई
दुसरीकडे करणार आहेत जणू आता. मी बघ,
मोदी जेव्हा रेड पडून तेव्हा कळेल ह्यांना. हो दे.
चल ठेवते खुर्ची आता आपलीच ठेव.
हा.